तुम्ही जर 12वी पास असाल आणि तुम्हाला जर नोकरी हवी असेल आणि तेही महिला बाल विकास विभाग खात्यात, तर आता अंगणवाडी मदतनीस यांची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात Smart PreSchool Education channel. तर आता नुकतीच अंगणवाडी भरती प्रक्रिया याला हिरवा कंदील शासनाकडून मिळालेला आहे आणि 13,011 अंगणवाडी मदतनीस पदांची महाराष्ट्र राज्यामध्ये भरती होणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया सुरू झाली आहे हे जाणून घेऊया, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास खूप लाईक करा. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तुम्ही जर महिला किंवा तरुणी असाल आणि तुम्हाला जर महिला बालविकास विभागामध्ये म्हणजेच अंगणवाडीमध्ये नोकरी करायची असेल तर तुमच्यासाठी ही खुशखबर आहे की अंगणवाड्यांमध्ये 13,000 मदतनीस पदांची भरती आता सुरू झालेली आहे. तुम्ही बातमी पाहतात आणि ही बातमी टीम लोकशाही यांनी पण दिलेली आहे. बातमी आहे मुंबईवरून आणि सोलापूर जिल्ह्यासाठी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात 901 मिनी अंगणवाड्यासह राज्यभरातील 13,011 मिनी अंगणवाड्या आता मोठ्या होणार आहेत. त्यामुळे आता सर्व अंगणवाड्यांमध्ये नव्याने मदतनीस पदे भरण्यासाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे आता गावागावातील इयत्ता 12वी उत्तीर्ण 13,011 तरुणींसह महिलांना व तरुणींना त्या ठिकाणी नोकरीची संधी मिळणार आहे. तर तालुका स्तरावरील प्रकल्प कार्यालयात अर्ज भरण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. अंगणवाडीतील मदतनीस पदांसाठी अकलूज व माळशिरस येथील 2 उमेदवारांनी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्याचे शिफारस पत्र आणलेले आहे. तर पहा, इथे काय गंमत झाली आहे. अंगणवाडी मदतनीस पदासाठी पण आता शिफारस पत्र तेही मुख्यमंत्री साहेबांचं आणत आहे. म्हणजे राज्यात किती बेरोजगारी वाढली आहे आणि किती सुशिक्षित बेरोजगारी आहे, किती सुशिक्षित बेकारी आहे हे तुम्हाला दिसतंय. मैत्रिणींनो, याआधी पण जी फेब्रुवारी महिन्यात अंगणवाडी मदतनीस यांची भरती झाली त्यामध्ये पण सर्व उच्च शिक्षित अंगणवाडी मदतनीस आहेत. त्या MA, MCom, MA, PhD, double MA, MA B.Ed, MA D.Ed अशा प्रकारे खूप शिकलेले आहे. आणि यावरून तुम्हाला महाराष्ट्रातील शिक्षणासंबंधीचे आणि नोकऱ्यासंबंधीचे चित्र लक्षात येतच असेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर सरळ सेवा भरतीमधून अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी आधी फॉर्म भरलेले असेल तर त्यांची परीक्षा आता 29 फेब्रुवारीला होणार आहे. त्या परीक्षेचे टाइमटेबल आलेले आहेत. तर तुम्ही ऑनलाईन सेंटरवर जाऊन किंवा मोबाईलवरून डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही जर फॉर्म भरले असेल तर तुमचं कोणतं सेंटर आहे बघून परीक्षेसाठी तयार व्हा. सर्वांना नुकताच होणाऱ्या अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासाठी जी परीक्षा होणार आहे त्यासाठी सर्वांना शुभेच्छा.
तर बघूया व्हिडिओमध्ये पुढे काय आहे. अंगणवाडी मदतनीस पदासाठी माळशिरस व अकलूज येथील दोन उमेदवारांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे शिफारस पत्र आणले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेतील महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांनी भरतीचे नियम व अटीच्या अधीन राहून त्या दोन्ही अर्जाचा प्राधान्याने विचार करावा असे पत्र तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयास पाठवलेले आहे. तर मैत्रिणींनो, ही सोलापूर जिल्ह्यासाठी बातमी आहे, नाहीतर पुन्हा एक कमेंट टाकाल कुठे भरती सुरू झाली म्हणून. मी फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी सांगत आहे की भरती प्रक्रिया अंगणवाडी मदतनीससाठी सुरू झालेली आहे. एका जिल्ह्यात मदतनीस भरती प्रक्रिया सुरू झाली म्हणजे बाकी जिल्ह्यात पण लवकरच होणार आहे ही भरती प्रक्रिया सुरू, तर हे लक्षात घ्यावं. तर बघूया पुढे. राज्यात बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढलेली असून 75,000 पदांच्या शासकीय मेगा भरतीतील अनेक परीक्षा झालेल्या नाहीत. तलाठ्यांसह अनेक परीक्षांचे निकाल प्रलंबित असून आरक्षणातील बदलांमुळे नव्याने होणारी पदभरती थांबली आहे. त्यामुळे अनेकजण किरकोळ नोकरीसाठी देखील मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांचे शिफारस पत्र आणत आहेत. दरम्यान गावातच आपल्या कुटुंबातील महिलेला नोकरी मिळावी म्हणून अकलूज व माळशिरस येथील दोन उमेदवारांनी मुख्यमंत्र्यांचे शिफारसपत्र आणले. ते शिफारसपत्र जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाकडे आले. त्यानंतर महिला व बालकल्याण विभागाने यापूर्वी त्या दोन ठिकाणी मदतनीस पद रिक्त नसल्याचे संबंधितांना कळवले. पण आता मदतनीस पदांसाठी भरती सुरू झाल्याने मुख्यमंत्र्यांच्या शिफारस पत्रानुसार त्या दोन्ही अर्जाचा प्राधान्याने विचार करावा व तालुक्याच्या प्रकल्प अधिकाऱ्यांना असे कळवण्यात आलेले आहे. मैत्रिणींनो, तुमच्या जिल्ह्यात अजूनही मदतनीस पदासाठी जाहिरात आलेली नसेल, गावात मुनादी झाली नसेल, तरी पण तुम्ही आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून ठेवायची आहे. म्हणजे जेव्हा मदतनीस पदांची जाहिरात येईल तेव्हा तुम्हाला फॉर्म भरायला सोपे जाईल. तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती थोडी जरी कामी आली असेल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.